रियांश अमृत ज्यूस खूप जबरदस्त रिझल्टेबल प्रोडक्ट रिझल्ट देत आहे. पण बऱ्याच लोकांना मार्केटमध्ये प्रश्न येतो का हे एकच ज्यूस, हे एकच फूड सप्लिमेंट आयुर्वेदात डोक्याच्या केसापासून तर पायाच्या नखापर्यंत सगळ्या आजारांवर कसं काय काम करतं? कारण मित्रांनो, हे जे ज्यूस आहे हे 42 हर्ब्स जडीबुटींपासून बनवलेलं आहे. सगळ्या प्रकारच्या बेरीज आहेत, सीबकथॉर्न आहे, मोरिंगा आहे, तुलसी आहे, ग्रीन टी आहे, अशा बऱ्याच वनस्पतींचे सगळे कंटेंट्स याच्यात टाकलेले आहेत, ज्याच्यामुळे आपल्या शरीराला 14 गुणा जादा कॅल्शियम बॉडीला याच्यातून मिळतं. म्हणजे कॅल्शियम रिलेटेड जेवढे आजार असतील, मान, पाठ, कंबर, गुडघे, हाडांचे जेवढे त्रास असतील, या सगळ्या आजारांवर काम करतं. त्याच्यानंतर 9 गुणा जादा आयर्न आहे. म्हणजे आयर्न म्हणजे HB, blood related, खून की कमी की वजह से जितनी भी बीमारियां होगी, सभी बीमारियों पे ये काम करता है. त्याच्यानंतर बॉडीला लागणारे टोटल विटॅमिन्स आहेत, vitamins A, B1, B12, B3, C, D, E, K. म्हणजे विटॅमिन्स रिलेटेड जेवढे आजार असतील सगळ्या आजारांवर एक काम करतं. समजा विटॅमिन ए ची कमी झाली का आपल्या डोळ्यांना नंबर लागतो, चष्मा लागतो. पण आतून कमी आणि वरून कितीही ग्लास लावले, टेम्पररी ग्लास. तर आपल्या ह्या अमृत ज्यूसमुळे लोकांचे मोतीबिंदू सुद्धा कव्हर झालेले आहे. म्हणजे बॉडीला लागणारे सगळे घटक या आपल्या 42 जडीबुटींपासून बनवलेल्या अमृत ज्यूसमुळे आपल्या शरीराला मिळतात. त्याच्याचमुळे आयुर्वेदामध्ये डोक्याच्या केसापासून तर पायाच्या नखापर्यंत जेवढे आजार असतील त्यांच्यावर मात करण्यास हे अमृत ज्यूस मदत करतं. हे फूड सप्लिमेंट आहे, आयुर्वेदिक आहे, याचा कुठलाही साईड इफेक्ट नाही. आतापर्यंत 1 लाख प्लस पेशंट आपण याच्याने रिपेअर केलेले आहे. तरी सगळ्यांनी हे ज्यूस वापरावे, कारण जे पण आपण ॲलोपॅथीच्या म्हणजेच मेडिकलच्या टॅबलेट्स यूज करतो तर त्याचा साईड इफेक्ट हा शरीरातल्या क्रिटिनाईनवर म्हणजे किडनीवर होत असतो. आणि किडनीचं काम असतं रक्त शुद्ध करायचं. त्याला प्रॉब्लेम आला, हळूहळू खराब ब्लड आपल्या हृदयात जमा होतं. या हृदयाचं काम असतं पंपचं. समजा आपण एका माळ्यावरून दुसऱ्या माळ्यावर पंप लावला, त्याच्यात कचरा आढळला तर पाणी व्यवस्थित जाईल का हो? नाही. म्हणून इंडियामध्ये सध्या लोकांचं ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित होत नाही, बीपी कमी जास्त होतो आणि त्याच्यामुळेच हार्ट अटॅकचं प्रमाण वाढलंय. कशामुळे? फक्त ॲलोपॅथी म्हणजे मेडिकलच्या टॅबलेट्समुळे. पूर्वीचे लोक 100-125 वर्ष जगायचे, कोणाला दमा नव्हता, बीपी नव्हता, हार्टचा प्रॉब्लेम नव्हता. का नव्हता? कारण त्या काळात मेडिकल हॉस्पिटल्स लोकांना माहीत नव्हते. जेव्हा बी आजारी पडले वैद्यकडे जायचे आणि झाड पाला पाचोळ्यांचा असा आयुर्वेदिक इलाज व्हायचा. तर आयुर्वेदाचा कुठलाही साईड इफेक्ट नसतो. त्याच्यामुळे हे ज्यूस शरीरातल्या सगळे टॉक्सिन्स बाहेर काढतं. जे आपल्या बॉडीतले सेल्स डिॲक्टिवेट झालेले आहेत, कोशिका डिॲक्टिवेट झालेल्या आहेत, ते ॲक्टिव्ह करण्याचं काम करतं. म्हणून शरीरातल्या सर्व आजारांवर मात करण्यास मदत करतं. धन्यवाद. हर हर रियांश, घर घर रियांश.